कश्यप ऋषींनी ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापती याच्या 17 मुलींशी विवाह केला आणि त्यातून पृथ्वीवरील सर्व प्रजातींचा जन्म झाला. त्या 17 पैकी अनिष्टा या मुलीने 3 उपदेव जन्माला घातले, यक्ष, गंधर्व आणि किन्नर. किन्नरांच्या उत्पत्तीची ही पुराणकथा. अशा कथांमधून गौरवलेले किन्नर प्रत्यक्षात मात्र गैरसमजूत आणि अनादर यांमुळे समाजाच्या परिघाबाहेर आहेत. त्या उपेक्षितांच्या व्यथा आणि वेदना समाजासमोर मांडाव्यात या अपेक्षेने डॉ. रमेश नारायण यांनी किन्नर एक उपदेव हे पुस्तक सिद्ध केलं आहे. अनेक वर्षांच्या अभ्यासातून आकाराला आलेलं हे लेखन पुराणातील संदर्भ, किन्नरांचा इतिहास, त्यांच्या वर्तमानातील जगण्याच्या खऱ्या कहाण्या आणि लेखकानं या विषयासाठी घेतलेला शोध अशा अनेक गोष्टींमधून किन्नरांचं जग वाचकांसमोर वेधक पद्धतीनं मांडतं. सहवेदनेतून आकाराला आलेलं हृदयस्पर्शी पुस्तक किन्नर एक उपदेव.